नितीनदादा सावंत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या पळते ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि माझ्या स्वतःच्या वतीनं, सूर्यपरिवारच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. आणि भविष्यामध्ये 24-25चा आमदार नितीनदादा सावंत होतील हे अपेक्षा देऊन सर्व कर्जत खालापूरमध्ये जनतेला धन्यवाद देतो. आलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी परशुराम लोबो, शाखा संपर्क प्रमुख, संजयनगर दहिवली. नितीन दादा सावंत, उपजिल्हा प्रमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.